सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने कचरा डेपोसह पाच प्रकल्पांचा वड्डी ग्रामपंचायतचा एक कोटीहून अधिक थकवलेला कर तातडीनं न दिल्यास महापालिका कार्यालयात कचरा टाकण्याचा इशारा अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी दिलाय. वड्डी ग्रामपंचायत हद्दीत बेडग रोड इथं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा घनकचरा व्यवस्थापनासह कत्तलखाना, जैविक कचरा भस्मीकरण, ड्रेनेज असे पाच प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पांचा एक कोटी चौसष्ट लाख रुपये कर महापालिकेने थकवल्याने वड्डी ग्रामपंचायत गट नेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच सदस्यांनी महापालिका कचरा डेपो इथं बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. वारंवार पत्रव्यवहार करूनही महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे, याची दखल घेत नागरिकांच्या आरोग्याबाबत बेफिकीर असलेल्या व कर बुडवेगिरी करणाऱ्या महापालिका प्रशासनाने दोन दिवसात ग्रामपंचायतीचा थकीत कर न दिल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल. याचाच एक भाग म्हणून महापालिकेच्या कार्यालयात कचरा टाकण्यात येईल, असा इशारा अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी दिलाय. या आंदोलनास बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, चंद्रकांत खोबरे, नंदकुमार येसुमाळी, अभिजित मगदुम, युवराज नाईक, मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे, जावेद मुल्ला, अजिंक्य गायकवाड, बसवराज देवरमणी यांनी आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवत निर्णय न झाल्यास दबडे यांच्या आंदोलनात आमचाही सहभाग असणार असल्याचं सांगितलंय.
वड्डी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सरपंच वगैरे ग्रामपंचायत पदाधिकारी आपल्या महापालिकेच्या कचरा डेपो आहे, परत ते फिल्ट्रेशन प्लॅन्ट, ड्रेनेज या संदर्भात कर मिळाला नाही म्हणून उपोषणाला बसले, आंदोलन चालू आहे. त्या संदर्भात काय साहेब, आपल्या प्रशासनानं काय दुर्लक्षित केलं, वेळोवेळी पत्रावर केलं आहे यांनी, तर आपण कोणतीही कारवाई केली नाही आतापर्यंत. की पाऊस चालू आहे, पावसात बसलेत पदाधिकारी सगळे, ही काय गावचे पदाधिकारी आहेत. कालपासून आंदोलन चालू आहे, आपला सूचनाही दिलेल्या आहेत, पत्रावर बी केलेलं आंदोलन बसणार म्हणून. त्या कोणतं दरेकर मॅडम म्हणून उपायुक्त आहे, त्या फोन लावला तर फोन उचलत नाही त्या. हम्म. हम्म. कोण बघते साहेब म्हटलं हा विषय?
ताटेंचा रोल साहेब ऐकून घ्या. ताट्यांना बरोबर वेळोवेळी भेटलेले आहेत, निवेदन दिलेले आहेत, पण ते दुर्लक्षित आहे यावर साहेब. आता कालपासून आंदोलन बसले आहे साहेब, मार्ग निघाला पाहिजे ना कर मागणी संदर्भात. हम्म हम्म. साहेब उद्यापर्यंत जर निर्णय झाला ठीक, नाही झाला तर इथला जो कचरा आहे, जो कत्तलखान्याचा कचरा आहे तो महापालिका दारात जाऊन टाकणार आहे. हम्म त्यामुळे हा घन कचरा इकडे टाकायचा बंद करावा. जे कर दिलेला आहे त्या करासंदर्भात निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इकडे कचरा डेपोला जो कचरा येऊन पडतो इथं ती यायला आम्ही इथं येऊ देणार नाही. त्या पदाधिकारी समेत आम्ही असणार आहे. आणि इथला जो कचरा जो आहे साहेब तो कचरा जरी गुन्हे दाखल झाले चालतील, पण हा कचरा महापालिका दारात जाऊन टाकणार आम्ही. त्यामुळे तात्काळ याचा निर्णय घ्या आज आणि उद्या. उद्यापर्यंत नाही निर्णय झाला तर उद्या साहेब आम्ही हा कचरा आपल्या महापालिका दारात जाऊन टाकू. तर निर्णय झाला पाहिजे साहेब उद्यापर्यंत याचा. पण लोक पावसात बसलेली आहेत सगळी आणि यात प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायला आहे. हम्म साहेब यावर निर्णय व्हायला पाहिजे उद्यापर्यंत. हम्म ओके. त्याच्या वतीने बेडग रोडवरील कत्तलखाना व कत्तलखानाच्या परिसरात जे ड्रेनेज विभाग, फिल्ट्रेशन प्लॅन्ट, कचरा डेपो व जी खुली जागा आहे त्या खुली जागेवर बेकायदेशीर बांधकाम करून इथं मोठ्या प्रमाणात कचरा साठवणूक केलेली आहे. या कचरा डेपोचा व कत्तलखान्याचे जे काही युनिट आहेत ते युनिटचे आतापर्यंत फक्त कत्तलखान्याचं बांधकाम सोडून इतर कुठल्याही युनिटला युनिटचे हे ग्रामपंचायतीची परवानगी घेतलेली नाही आणि बेकायदेशीररित्या इथं कचरा डेपो केलेला आहे, बस जैविक भस्मीकरण केंद्र आहे, परत विविध प्लॅन्ट केलेले आहेत इथं. या प्लॅन्ट संदर्भात वड्डी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी महापालिकेच्या प्रशासनाला पत्रावर केलेला आहे, परंतु या महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतीच्या पत्रावरला जुमानलेलं नाही. त्यामुळे वड्डी ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जे कचरा डेपोचे जे युनिट चालू आहेत ते युनिटला युनिटचे कर मिळावं म्हणून ते आंदोलनाला बसले आहेत. परंतु या महापालिकेच्या प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. इथं कालपासून या पावसात हे आंदोलनाला बसलेले आहेत आणि महापालिकेचे प्रशासकीय प्रशासन अधिकारी असतील, आयुक्त असतील, उपायुक्त असतील, कोणी इकडे फिरकलेले नाहीत. त्यामुळे आता मी उपायुक्त यांच्याशी बोलणं बोलणं झालं आहे आमचं. तर उद्यापर्यंत याचा निर्णय झाला तर ठीक, नाहीतर वड्डी ग्रामपंचायतीच्या जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा उद्रेक शंभर टक्के होणार आहे. या आंदोलनात आम्ही सगळे उतरणार आहे आणि जर उद्यापर्यंत निर्णय प्रशासन नाही घेतल्यास इथला जो कचरा डेपोचा जो कचरा आहे किंवा इथलं जे काय जे त्यांच्या गाड्या वगैरे येत आहेत इथला कचरा सगळं आम्ही बंद करू आणि इथला कचरा महापालिकेच्या प्रशासन दारात आणून टाकू. वेळ पडली तर त्या उपायुक्तांच्या केबिनला कचरा टाकू तात्काळ. त्यामुळे दोन दिवसात निर्णय घ्यावा आज आणि उद्या. उद्यापर्यंत निर्णय झाला नाही तर प्रशासकीय उपायुक्त यांच्या कार्यालयात कचरा नेऊन टाकू. सदर वड्डी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच किंवा पदाधिकारी जे आंदोलनाला बसलेले आहेत त्या आंदोलनांना आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो.